मॅडम, तुमचं आंदोलन काय आहे आणि कशासाठी आलेले तुम्ही आझाद मैदानमध्ये आणि कधीपासून आले ते जरा मला डिटेल सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रिया कुलकर्णी. माझं नाव प्रिया कुलकर्णी. मी जीवनधारा शक्ती संघची अध्यक्ष संस्थापिका आहे आणि माझं जे आंदोलन आहे ते गुटखा, भेसळ, जे अं, पनीर झालं, आपल्या जीवनावश्यक वस्तू झाल्या, अन्न व औषध, म्हणजे औषधामध्ये पण आज डुप्लिकेशन होते. गुटख्याच्या गाड्या बाहेरून राज्यातून आपल्या राज्यात येत आहे, त्याच्या विरोधात माझं उपोषण आहे.
आणि तुमच्या मागण्या काय आहे आता सरकारकडे?
मागण्या आहे ते जे बाहेर राज्यातून आपल्या इथं गुटखा येतोय ह्याच्यावर बंदी झालीच पाहिजे, कारण की हे एफ डी एचे जे फूड अधिकारी आहेत, परत पोलीस प्रशासन प्रशासनचे अधिकारी आहेत, यांच्या संगमतीने हे येत आहे.
हां, आणि मला एक विचारायचं आहे, जर हे यांच्या संमतीने येते तर मोठ्या मोठ्या कंपनीवरती बंदी लागू शकेल का? तुम्हाला काय वाटतंय?
एफ डी ए मंत्र्यांनी आणि आपल्या फडणवीस साहेबांनी जर मनावर घेतलं तर हे होऊ शकतं.
परंतु एवढ्या मोठ्या क करोडोच्या अब्जावधी क- मोठ्या कंपनी आहेत, त्यांचा मोठा फंड यांना सरकारला जातोय आणि हे करतील का?
त्याच्या फंडसाठी ते अं, जनतेच्या भविष्याशी खेळतील, हे चालेल का?
ते बरोबर आहे, परंतु हे यांच्याकडे एवढा मोठा फंड आणि बियर वगैरे जे म्हणतात आहे त्या त्याबाबतही आणि एवढे मोठे या कंपन्याच अब्जावधी मोठ्या कंपन्या आहेत त्या त्या बंद होणं शक्य नाही.
मग गुटखाबंदी पण का केली यांनी? गुटखाबंदी पण करायला नव्हती पाहिजे. आज आपला कर जे टॅक्स झालं, जीएसटी झाली, आ- फक्त बोलायसाठी गुटखा बंदी आहे, पण गुटखा बंदी नाहीये.
मग गुटखा बंदी कुठे आहे? मग गुटखा चालूच आहे अजून. बरं, तुमच्या आता सरकारला काय म्हणायचं आहे शेवटचं?
शेवटचं एवढंच आहे का, जर गुटखा बंदी तुम्ही केली आहे तर याला पूर्णपणे बंद करा, नाहीतर गुटखा जे आणतात ते गुटखा माफिया यांचे घर भरले जातात, ते आज अब्जाधीश झालेले आहेत ते, नाहीतर मग गुटखा ओपन करा राज्यात.
बरं, धन्यवाद.